रिजेक्शन कोणाला चुकलं नाहीये सर. असं कोणतं रिजेक्शन आहे जे जिव्हारी लागलंय? असं झालंय?
हो, झालं ना. एक मालिका आम्ही करणार होतो दूरदर्शनसाठी त्या काळातली, जेव्हा आम्ही खूप स्ट्रगलिंग ॲक्टर्स होतो, तेव्हा त्याच्यात परत असं सेंट्रल कॅरेक्टर होतं त्या सिरियलमध्ये आणि मी जवळजवळ फायनल झालं होतं सगळं आणि अचानक मला सांगितलं की नाही, तुम्ही नाही करत आहात. सो माझ्याबरोबरचाच अजून एक जो कंटेम्पररी माझा ॲक्टर होता त्यांनी ती मालिका केली, तेव्हा त्रास झाला.
हं.
इन the same way अजून एक फिल्म पण मी केली होती, ज्या फिल्ममध्ये मला व्हायोलिन वाजवायचं होतं, तर मी त्याच्यासाठी व्हायोलिन विकत घेतलं, मी व्हायोलिन शिकायला सुरुवात केली आणि मी आपलं शिकतोय शिकतोय शिकतोय, नंतर मला अचानक कळलं की ती फिल्म झाली पण कोणाला तरी दुसऱ्याला घेऊन,
हं. झाली. ओके.
तर मला त्याचं वाईट वाटलं. सी, मला रिजेक्ट केल्याचं कधीच वाईट वाटायचं नाही किंवा मला कोणी असं सांगितलं नाही की नाही तू नाही सूट होतेस, तर ओके फाईन.
हं.
म्हणजे अशा अशा कितीतरी ऑडियन्स ऑडिशन्स आम्ही याच्यामध्ये जाऊन केलेले आहेत गं, सिरियलसाठी केलेली आहे किंवा ॲड फिल्मसाठी केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपण सिलेक्ट नाही होत, त्याचं काही वाईट वाटत नाही.
हं. हं.
पण ते तुम्हाला हंड्रेड पर्सेंट की नक्की तू करणार आहेस असं सांगितल्यानंतर जेव्हा तुम्ही you are not caste, तर मग त्याचं जास्त वाईट वाटतं.
खूप ॲक्चुअली म्हणजे ना असं होतं की आत्ता सगळेजण सर असं म्हणतात ना की काम नसेल तर तो पिरियड आपण स्वतःवर काम करू किंवा छान बघू किंवा एक म्हणतो ना मानसिक संतुलन शांत ठेवायचा पिरियड असतो. पण कुठेतरी बॅक ऑफ the mind विचार असतो की what next. आता एवढं म्हणजे दो नाईन्टीन एटी सेवनपासून सर तुम्ही काम करताय, अशी फेज आली असणार जेव्हा आपल्याकडे काम नाही, लाईक you said पाच सहा महिने काम नव्हतं. खरी खरी मनस्थिती काय असते आणि काय सांगता तुम्ही स्वतःला तेव्हा?
नाही, खूप त्रासदायक असतं. मला वाटतं खूप त्रासदायक असते ती मनस्थिती आणि ते तुमच्यावर काम करणं वगैरे सगळे ठीक आहे, फिलॉसॉफिकल गोष्टी, पण मला मला असं वाटतं की माझ्या मित्र सर्कलमध्ये मी जास्तीत जास्त वेळ घालवला.
हां. हो. हं.
That was the only thing which kept me going.
हं.
मी खेळत राहिलो, मी माझ्या मित्रांबरोबर जात राहिलो, मी मित्रांना भेटण्याचा एकही प्रसंग सोडायचो नाही.
हं.
आणि त्यावेळेला ना खरं तर मला वाटतं घरच्यांनीसुद्धा तितकीच समजूत दाखवली.